हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. तर सकाळ चला, सकाळचे वाजले सहा, सहा वाजल्यात आणि सहा वाजता आहे ना आज पण आहेत ना मिस्त्री येणार आहेत बरं का. घराचं काम चालू आहे ना आपल्या. तर चला, ह्या का अजून झोपेतूनच उठलेली आहे का तुमच्या संग बोलायला लागलेली आहे. हा, तर चला सकाळ सकाळ म्हणलं सुरुवात करावं. काल काय आपला व्हिडिओ आलेला नाहीये, हा, त्याच्यामुळे म्हणलं आज सकाळ सकाळ पहाटे तुमच्यापासून सुरुवात करावं. हे का सिमेंटची पोते, हे बघा सिमेंटची पोते ठेवल्यात बघा किचन मध्ये. हम्म आता तुम्हाला आहे ना मी आहे ना मागच्या कॅमेऱ्याने दाखवणार आहे काय आपलं काम किती झालेलं आहे काय आहे ते. ह्या का लाईट पण चालू आहे अजून, बंद नाही केले. हा, पहाटच म्हणलं सुरुवात करावं व्हिडिओची आणि एक छोटासा बनवून टाकवा टाकाव. नंतर मग अजून हायच मिस्त्री ते आल्याच्या नंतर अजून दाखवलंच तुम्हाला, पण सुरुवात इथूनच करावं म्हणलं. हा चला तर दाखवते काय काय झालंय, कसं कसं झालंय. हा तर चला कालपर्यंत काय काय काम झालं ते आज तुम्हाला सांगते बरं का मी. काल आहे ना हे का हे केलंय, हे का हे हे जे आहे ना हे कोणचं, हे जे आपला जिना आहे ना जिना, ह्या जिन्याचं काय केलं माहितीये का, प्लास्टर केलंय काल. तुम्हाला माहिती ना प्लास्टरच चालू होतं आपलं, कवापासून तर आपलं प्लास्टर चालू होतं. बरेच दिवस झाले बरं का प्लास्टर, किती चार पाच दिवस झालं, हा आठ दिवस तर झालंच असेल, कारण आपण सगळं घर बनवलं होतं आणि असंच सोडलं होतं. हे बघा आता हे सगळं प्लास्टर झालेलं आहे बघा. हे बघा हे सगळं प्लास्टर आता काल हे का का इथं जिन्यामध्ये इथं आहे ना असं हे प्लास्टर झालंय बघा. हे बघा हे आता हे एवढं राहिलंय, जे हे दिसतंय ना तुम्हाला, एवढाच कोपरा राहिलाय बरं का प्लास्टरचा, बाकी सगळं प्लास्टर झालंय बघा. हे समोरचं पण बघा, हे पण बघा, हे जिना सुद्धा है ना, फक्त राहिले तर काय माहितीये का, हे बघा हा कोपरा, आणि मग प्लास्टरच्या नंतर हे बघा हे कोपरा राहिला एवढाच, हिथून आणि हे बघा हिथपर्यंत, हे बघा हिथपर्यंत राहिलाय हे, हा हिथपर्यंत एवढाच कोपरा राहिलाय बरं का, बाकी सगळं झालेलं आहे प्लास्टर बघा तुम्ही. हे का रूम मध्ये पण झालेलं आहे सगळं, दाखवू का रूम मध्ये? हे बघा इकडं पण सगळं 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 हे हे बघा असं प्लास्टर झालेलं आहे. आणि आता आज मिस्त्री ते येणार आहेत मजदूर, तर त्यांच्यासाठी हे बघा हे पण झालंय बघा. हे का लाईटी बंद केल्या नाहीत अजून. काय ओले कंटाळा येतो रोज काम करून, काय संगच करायला ती मी सुद्धा. आणि माझा अवतार असा नसतोय की मी व्हिडिओ करावं म्हणून. काल तर सगळे मी वाळूमध्ये ह्याच्यामध्येच होते बघा, हे बघा असं हे काल केलेलं आहे बरं का, ओलच आहे अजून. हे कालचं झालेलं प्लास्टर रूमचं. हे बघा हे पहिलं केलं आणि हे काल केलं. तर हे झालं का. आणि हे इकडं पण केलेलं आहे, थांबा दाखवते तुम्हाला. मला वाटतं लाईट बंद आहे, आता दिसेल तुम्हाला. हे बघा हे काल बाथरूमचं हे पण झालेलं आहे. बघा मच्छर बघा किती भरल्यात. हे बघा हे कालचं पाट आहे ना, अजून उजडलं नाही नीटनेटकं. तर आता हे झालं प्लास्टरचं, हे सगळं झालं का. आता आज काय माहितीये का, आज आहे ना हे करायचंय, काय करायचंय, फरशी हे करायचं, काय म्हणतात ते कोबा. ते कोबा करायसाठी हे बघा असं हे कुटलेलं आहे इटा. काल आम्ही इटा सुद्धा कुटल्यात, लई कुटल्यात काल, सगळी लागलं होतं. हे बघा हे अशा इटा रूम मध्ये टाकल्यात आता. आणि रूम मध्ये टाकून असं कुटायचं, कुटून आणि मग मस्त ह्याच्यावर ते हे करायचे, काय म्हणतात ते कोबा. तर आज हे काम राहिलंय, आज हे कोब्याचं काम राहिलेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्यासाठी हे काही सिमेंटची पोते पण आहेत. हे बघा हे बघा माझे झाडं तरी इथं ठेवल्यात सगळे. काय करायचंय, तुळशी ते. हे बघा हे पोती आज लागतील, सगळे लागतील. आणि ह्याच्यानंतर आपल्याला हे किचनचं पण थोडंसं काम करायचं राहिलेलं आहे. किचनचं पण काम करून घ्यायचंय हे बरं का. पण बघू लाईटी सगळ्या असते मग त्याला अजून लाईट पण बंद नाही केली ताईने. हे बघा ह्या रूम मध्ये पण असंच केलेलं आहे सगळी कुटाई. म्हणजे नाही का आपली इटा असतात ना इटा, तुम्हाला दाखवल्यात ना बाहेर विटा, ते इटा ह्या टाकायच्या अशा आणि अशा कुटायचं. कुटायचं पण दाखवते कोणचं आहे तुम्हाला. हे बघा ह्याने कुटायचं हे बघा लय जड आहे हे, कमीत कमी तीन तीन साडेतीन किलो असेल. हे बघा हे बघा असं कुटायचं हे बघा हे का. तर हे असं कुटून छानपैकी इकडचं पण रूमचं पण प्लास्टर सगळं झालेलं आहे. आता फक्त राहिलंय कोबा करायचा. दाखवते बघा हे पूर्ण रूमचं आता दोन रूमचे कोबा करायचं राहिलेलं आहे मस्त. परत नंतर नंतर बघता येईल, टाईल वगैरे लावता येईल. बाकी हे तरी जरुरी आहे लय करायचं त्याच्यामुळं. तर आजचं आपलं अपडेट मला वाटतं एवढंच आहे, है ना. हा संगच थोडंसं तुम्हाला तेव्हा ते इटा आणून आणून काल आम्ही वाहिल्यातलं इटा काल मी पण डोक्यावर घेऊ घेऊ, त्याच्यामुळे काल काय व्हिडिओ बनवलंच नाही. पण म्हणलं आज पण परत दिवसभर काय माहिती बनवायला जमतोय का नाही जमतोय, त्याच्यामुळं हे बघा मी काल ह्या विटा किती एक ट्रेली आणली होती पूर्ण, ती सगळी आता अर्धी ट्रेलीच्या वरती आतमध्ये टाकलेलं आहे. हा आणि ह्या का हे आता आज आहे ना कोबासाठी आहे ना हे सगळं लागणार आहे साहित्य. हे बघा तेव्हा तिकडं पण आहे. हा बघा, रोहनची पण सुट्टी केलेली आहे का, रोहनची गाडी रोहनची सुट्टीच केलेली आहे आता पोराची. म्हणलं चला. तर आजचं अपडेट आपलं तर आजचं अपडेट आपलं असं आहे. हा तर आज तुम्हाला सकाळ सकाळ लय मोठा नाही तरी पण छोटासा व्हिडिओ असा करून दाखवलेला आहे. हा आणि चिडिया बघा किती बोलतात, चिडिया पक्षी किती बोलतात ते बघा. हा का, चला कोणी बघितलं तर म्हणतात अशीच थांबलेली आहे मी. <laughs> हा कारण इकडे हरियाणामध्ये कोण घालत नाही असं टी शर्ट, ते सगळे ड्रेस असतात, ओढणे असतात एवढ्या लांब लांब. हा आणि मी आपलं आता घरात झोपेतून उठली ना, आता मी पण चेंज करते, आंघोळ करते मस्त पैकी. आंघोळ करून मस्त छान पैकी अजून फ्रेश फ्रेश व्हिडिओ येतोय बघा तुम्हाला. हा तुमच्यासाठी फ्रेश व्हिडिओ येणार आहे. कोण आलं की मग पळेल घरात, जाऊ दे, तवर बोलती बाहेर. बाहेरचं वातावरण पहा. हा बघा हे कसं वाटतंय. अजून पुढे जायला म्हणलं तर नको, आता मी कपडे चेंज नाही केलेले ना, आंघोळ नाही अजून काही नाही, झोपेतून उठलेली आहे है ना. तर ह्या का थोडं थोडक्यात थोडक्यात दाखवते तुम्हाला. आणि हा आता आहे ना काय माहिती आता व्हिडिओ जर दिवसभरात बनला ना जेवणाचा खावणाचा अजून हे कामाचा, जरा मिस्त्री आल्याच्या नंतर दाखवल. आणि उद्या सकाळ सकाळ परत बनवल तुम्हाला की कोबा कुठवर आला, घरातले काम कुठवर आल्यात ते सगळं तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवल. हा आज जे पण काम होईल ते. हा हा तर चला आजचा व्हिडिओ असा होता. आता परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आहे ना व्हिडिओ बघत राहावा. सकाळ सकाळ झोपेतून उठून पहिलाच तुमच्यासाठी सगळं दाखवलेलं आहे मी, घरातलं काय काम चाललंय काय नाही. कारण काल व्हिडिओ काय टाकला नाही, काल कामात सगळे मातीन हेन तेन सगळं वाळून तेन सगळं गेलत डोक्यात. हा रात्री आठ आठ नऊ नऊ वाजता आंघोळ्या होत्यात. <laughs> काम चाललंय तर नंतर तर हायच गे. मग त्याच्यामुळे ते काय असे आजारी फिजारी पडली ना मग लय त्रास होतो. पण आता बरं आहे. हा चला लय बडबड नको, लय बडबड करते ना मी. हा नाही नाही करत. चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि सगळ्यांनी खुश राहा, भेटू आपण नक्कीच. हा बाय.